Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा measurement and effects of heat हा लेसन स्टार्ट केला आहे. त्याच्यामध्ये काही न्यूमरिकल्स आहे की जे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात आणि त्या तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये कॅलरोमीटरचं 100 पेजवरती एक एक्झाम्पल दिलेलं आहे. काय एक्झाम्पल आहे, चला समजून घेऊया. So suppose the masses of the calorimeter, the water in it and the hot object made up of copper which is put in the calorimeter are the same. म्हणजे सगळ्यांचं इथे काय मांडलेलं आहे त्यांनी, आपण पहिले गिवन लाईन रीड करूया आणि रीड करून लगेचच त्या पद्धतीने करूया. त्यांनी काय सांगितलं, mass of object, mass of calorimeter and mass of water हे सगळं काय आहे त्यांनी एकच सेम आहे, म्हणून आपण त्या सगळ्यांना काय करूया, एम मानूया. पहिली लाईन आपल्याला ही इंडिकेट करते, that is suppose the masses of calorimeter, the water in it and the hot object made up of copper which is put in the calorimeter are the same. सगळ्यांचं मास काय आहे, सेम आहे. ओ का, O for object, C for calorimeter, W for water. Mass of object, mass of calorimeter, mass of water is equal to M आपण इथे मांडलंय. ठीक आहे. The initial temperature of the calorimeter are same. त्यांचं इनिशियल टेम्परेचर पण सेम आहे. The initial temperature of calorimeter, आता टेम्परेचर दिलेलं आहे कशाचं, इनिशियल टेम्परेचर कशाचं, कॅलरोमीटरचं दिलेलं आहे. किती दिलेलं आहे ते आपल्याला 30 डिग्री सेल्सिअस. 30 डिग्री सेल्सिअस आपण लिहून घेऊया. And that of the hot object, hot ऑब्जेक्टचं जे टेम्परेचर आहे, टेम्परेचर हॉट ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणून ओ लिहूया. आता इथे इनिशियल टेम्परेचर म्हणून TI लिहिलं आणि hot object and that of the hot object, hot ऑब्जेक्टचं दिलेलं आहे, ऑब्जेक्ट म्हणून आपण ओ लिहिला, 60 डिग्री सेल्सिअस दिलेला आहे. The specific heat of copper and the water are 0.0. मग आता स्पेसिफिक हीट आपण CC पहिले आपण घेऊया, स्पेसिफिक हीट ऑफ कॉपरची काय आहे आणि specific heat of water. This is specific heat of copper, आपण CC ने दाखवूया. Specific heat of water, W for water म्हणून CW इथे लिहिलेलं आहे. स्पेसिफिक हीट आपण CC ने दाखवूया. ठीक आहे. मग त्यांनी काय दिले आहे, specific heat of copper is 0.09 दिलेली आहे आणि gram calorie per gram degree Celsius आणि वॉटरची किती दिली आहे, 1 calorie, 1 calorie per gram per degree Celsius. म्हणजे आपण गिवन जे आहे ते लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. आता हा फॉर्म्युला सगळेजण बघून खूप घाबरून जातात कारण खूप मोठा फॉर्म्युला आहे. तर तुम्हाला एक मी ट्रिक सांगते, ह्या ट्रिकने तुम्ही हा फॉर्म्युला लक्षात ठेवू शकतात. तर एक ट्रिक अशी आहे की M into delta T into C, असं किती वेळा लिहून घ्यायचं, 3 वेळा लिहून घ्यायचं. बघा इथे एकदा लिहायचं is equal to, परत M into delta T into C परत एकदा लिहून घ्यायचं आणि इथे प्लसचं साईन द्यायचं. म्हणजे हे 3 वेळा लिहिणार आहे, इथे एकदा, इथे एकदा परत प्लस लिहायचा आणि परत M into delta T into C इथे लिहिणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहात, त्याच्यानंतर आपण इथे आता ही एम डेल्टा टी सी हे कशाचं आहे, हे कशाचं आहे आणि हे कशाचं आहे हे लिहिणार आहोत. हे M delta T into C हे आहे तुमचं ऑब्जेक्टचं, म्हणून इथे आपण फक्त याच्या इथे पायाखाली बेसची ओ ओ लिहूया. नंतर हे दुसरं जे आहे ते वॉटरचं असणार आहे आणि जे तिसरं आहे ते काय असणार तुमचं कॅलरोमीटरचं हे सगळं इन्फॉर्मेशन असणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय सांगितली, M0, MC, MW म्हणजे mass of object, mass of calorimeter, mass of water is equal to M, सगळ्यांचं सेम आहे. मग इथे आपण जर एम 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 ही व्हॅल्यू पुट केली याच्याऐवजी M0, M0 ऐवजी MW ऐवजी आणि MC ऐवजी आपण एम एम केली तर मग M into delta T into C into delta T into C, इथे परत एम राहिला एम, त्याच्यानंतर plus M into delta T into C, त्याच्यानंतर हे कशाचं आहे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर हे वॉटर आणि वॉटर आहे आणि हे तुमचं कॅलरोमीटर आणि कॅलरोमीटर आहे. मग या तिघांची व्हॅल्यू आपली सेम आहे म्हणून एम किंमत टाकली तर हे तिघही जे एम आहे ते काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. मग राहिलं काय तुमचं डेल्टा टी ओ सी डब्ल्यू ते लिहिलं आपण, त्याच्यानंतर डेल्टा टी डब्ल्यू सी डब्ल्यू ते लिहिलं आणि प्लस डेल्टा टी आणि सी सी लिहिलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करायचं आहे. आता डेल्टा टी ओ म्हणजे काय, डेल्टा टी म्हणजे चेंज इन टेम्परेचर असणार आहे. मग ऑब्जेक्टचं टेम्परेचर किती दिलेलं आहे, 60 डिग्री दिलेलं आहे. मग ते काय करणार आहोत आपण, 60 डिग्री हे फायनलमध्ये 60 डिग्रीमधून फायनल जे टेम्परेचर आहे TF ते मायनस करणार आहे. स्पेसिफिक हीट ऑफ ऑब्जेक्ट जी आहे ती किती दिलेली आहे तुमची CC 0.09 आपल्याला इथे दिलेली आहे. त्यानंतर TW म्हणजे तुमचं चेंज इन टेम्परेचर असणार आहे वॉटरचं. सो TF final टेम्परेचरमधून आपण तुमचं हे किती दिलेलं आहे इनिशियल टेम्परेचर 30 डिग्री हे जे आहे वॉटरचं ते आपण मायनस करणार आहे. त्यानंतर इंटू CW म्हणजे स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर तुम्हाला दिलेली आहे की ती 1 कॅलरी दिलेली आहे, ती 1 लिहून घेतली, plus delta TC, delta TC परत चेंज इन टेम्परेचर म्हणजे आपण परत TF मधून काय करणार आहे 30 डिग्री मायनस करणार आहोत आणि प्लस तुमचं काय इथे प्लस नाही इथे इंटू आहे, इंटू काय स्पेसिफिक हीट ऑफ कॉपर किती 0.09 ही दिलेली आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. मग आता हे सॉल्व्ह करताना तुमच्या असं लक्षात येईल की 60 मायनस TF आपण तसाच तसा ठेवला इंटू 0.09 आणि याच्यामध्ये TF minus 30 आणि TF minus 30 आपण हे जर कॉमन काढले, आता कॉमन काढूया, TF minus 30 हे कॉमन काढूया. मग कॉमन काढल्यानंतर इथे काय असणार आहे, उरला 1 आणि इथे plus sign as it is, हा कॉमन निघून आला 1 प्लस 0.09 घेतला आहे. मग आता बघा हे तसंच तसं लिहिलं 60 मायनस TF Into 0.09. मग इथे TF minus 30 degree Celsius. आणि स्टुडंट, याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपलं फायनल जे टेम्परेचर येत आहे ते 32.29 degree Celsius एवढं टेम्परेचर येत आहे. सो स्टुडंट, आपला एक टॉपिक राहून गेलेला आहे एक्सपान्शन ऑफ सॉलिड, जो खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला दिसतो आहे की लिनियर एक्सपान्शन काय आहे. The linear expansion of solid is increase in the length of the solid or wire or rod due to the increase in temperature. समजा काय आहे, एक हा रॉड आहे, हा काय आहे, रॉड आहे. या रॉडला काय दिलं आपण, हीट दिली. हीट दिल्यानंतर ही त्याची इनिशियल लेंथ आहे. This is initial length of this rod. Initial म्हणून आयने दाखवूया आपण, LI दाखवूया. आणि याला हीट दिल्यानंतर याची लेंथ इथपर्यंत काय झाली, वाढलेली आहे. आणि आपल्याला याला काय म्हणूया, फायनल लेंथ म्हणूया. मग यालाच म्हणणार काय आहोत आपण, linear expansion of the solid. म्हणजे उष्णता दिल्यानंतर कुठलीही वायर असेल किंवा कुठलाही सॉलिड पदार्थ असेल, याची जी लेंथ वाढते त्यालाच काय म्हणणार आहोत, expansion of solid or linear expansion of solid म्हणणार आहे. When we increase the temperature of rod, आपण ह्या रॉडचं काय करणार आहे, टेम्परेचर, त्याला हीट देणार आहोत of the length from L1 to L2. म्हणजे आपण जी इनिशियल लेंथ आहे, इनिशियल जी लेंथ आहे ती काय मानणार आहोत आपण, LI मानणार आहोत. आणि जी फायनल लेंथ वाढलेली, टेम्परेचर दिल्यानंतर त्याची लेंथ वाढली, ती आपण काय करणार आहोत, LF किंवा ही L1 मानूया आणि ही L2 मानूया. आणि टेम्परेचर जे इनिशियल टेम्परेचर आहे ते आपण T1 मानूया आणि जे आपण फायनल टेम्परेचर आहे ते काय मानूया आपण, T2 अशा पद्धतीने मानूया. मग आता याच्यामध्ये काय होणार आहे बघा, the change in the length is proportional. म्हणजे या रॉडची जेवढी लांबी वाढलेली आहे ती कशाबरोबर आहे, it is proportional to the its original length and the increase in temperature. म्हणजे तिची ओरिजिनल लेंथ किती आहे आणि त्याचं टेम्परेचर किती वाढवलं आहे याच्याशी काय आहे, ती काय आहे, प्रपोर्शनल आहे. मग आता आपण डेल्टा टी तुम्ही अगोदर शिकलेला आहे. डेल्टा टी म्हणजे चेंज इन टेम्परेचर, म्हणजे इनिशियल टेम्परेचर काय होतं आणि फायनल टेम्परेचरमधून आपण इनिशियल टेम्परेचर मायनस करतो, ते काय असतं, डेल्टा टी असतो. म्हणजे आपल्याला इथून एक शिकायला मिळालं, change in the length is proportional to original length into change in temperature. ठीक आहे. मग आता आपण हे फॉर्म्युल्याच्या फॉर्ममध्ये तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्हाला दिसतं आहे. त्या फॉर्म्युल्याच्या फॉर्ममध्ये मी तुम्हाला छानपैकी समजावून सांगते. सो आपल्याला काय करायचं आहे, ह्या जो रॉड आहे त्याची जी लांबी आहे ती कितीने वाढलेली आहे हे काढायचं आहे. सो चेंज इन लेंथ, किती चेंज इन लेंथ झाली, change in length is proportional to कशाशी प्रपोर्शनल आहे, it's original length. आपण डायरेक्टली प्रपोर्शनल, इन्व्हर्सली प्रपोर्शनल शिकलो ना आपण, proportional original length into Into कशा बरोबर आहे? Into its change in temperature, into change in temperature. Okay, so आता आपण हे फॉर्म्युलाच्या फॉर्ममध्ये लिहूया. मग चेंज इन लेंथ म्हणजे L2 minus L1 असणार आहे, is proportional to original length. Original length काय आहे त्याची? L1 into change in temperature काय आहे? डेल्टा टी आहे. ठीक आहे. आता आपण हे प्रपोर्शनॅलिटीच्या फॉर्ममध्ये लिहूया. आपण कुठलाही डायरेक्ट असो किंवा इन्व्हर्स असेल, आपण तिथे कॉन्स्टंट मानत असतो. सो इथे L2 minus L1, L2 minus L1 is equal to, आता इथे आपण जसा डायरेक्ट आणि इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये मॅथमॅटिक्समध्ये आपण काय करत असतो, के is a constant, तसं ह्या लिनियर एक्सपान्शनमध्ये लॅमडा, हां, लॅमडा काय आहे? हा लॅमडा दाखवत असतो. Lambda is a constant of proportionality and it is called as a coefficient of linear expansion of solid substance. Coefficient of linear expansion of solid substance हे कशाने दाखवतात? तर लॅमडाने दाखवत असतात. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. याला काय म्हणतात? लॅमडा म्हणत असतात. ठीक आहे. So lambda into L1 into delta T अशा पद्धतीने आपण दाखवणार आहोत. सो आता एक्झाममध्ये आपल्याला लॅमडासाठी इक्वेशन तयार करायचं आहे. मग लॅमडासाठी जर इक्वेशन म्हणजे तुम्हाला लॅमडा फाइंड करायचं आहे, कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी फाइंड करायचं असेल तर काय करणार आहे? L2 minus L1 आपण तसंच तसं लिहून घेणार. हे दोघं इकडे मल्टिप्लिकेशनला आहे, ते फक्त आपण इकडे येताना डिवाइडला आणणार आहे. L1 into delta T आणि झालं आपलं लॅमडासाठी इक्वेशन हे तयार झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला कोइफिशियंट ऑफ काय म्हणतात त्याला, coefficient of linear expansion in solid substance जर लॅमडाची व्हॅल्यू फाइंड करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतात. L2 minus L1 is proportional to L1 into delta T. आणि नंतर मग आपण लॅमडा हा प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट मानूया. हा लॅमडा इकडे ठेवूया. L2 minus L1 तसंच तसं ठेवलं, इकडे मल्टिप्लायला होतं, इकडे जाताना फक्त डिवाइडला केलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला समजलं असेल, the expansion of coefficient of different substances are different. आता वेगवेगळ्या जे सॉलिड सबस्टन्सेस आहे त्यांचे कोइफिशियंट आहे, लॅमडाची जी व्हॅल्यू आहे त्या वेगवेगळ्या असतात. चला बघूया कुठल्या कुठल्या ह्या व्हॅल्यूज आहेत. So student, the expansion of coefficient of different substances are different by using this formula. हा आपण फॉर्म्युला यूज करून we can see that if we are taking two rods, आपण जर टू रॉड्स घेतले, हा फर्स्ट रॉड घेतला आणि हा सेकंड रॉड घेतला की जे वेगवेगळ्या सबस्टन्सपासून बनलेले आहे, both having the same length, दोघांची लेंथ काय आहे? सेम आहे. हां, समजा एल आणि ही एल, दोघांची लेंथ काय आहे? सेम. आणि त्याचं टेम्परेचर जे आहे ते वाढवलेलं आहे by having higher expansion coefficient will expand. ज्याचा जो लॅमडाची व्हॅल्यू आहे ती जास्त हाय आहे, त्याचं जी लेंथ आहे ती काय होणार आहे? जास्त वाढणार आहे. हे आपल्याला याच्यातून समजणार आहे. म्हणजे हे याच्यासाठी तुम्हाला हे पुस्तकामध्ये तुमच्या हे दिलेलं आहे. The expansion coefficient is the change in the length of rod to the unit length when its temperature get changes and its value is shown by lambda. So student, तुमच्या पुस्तकामध्ये हा चार्ट दिलेला आहे, solid coefficient of expansion, liquid परत त्यांचा कोइफिशियंट ऑफ एक्सपान्शन आणि गॅसेस त्यांचा कोइफिशियंट ऑफ एक्सपान्शन दिलेला आहे.
मग ह्या चार्ट तुम्ही इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. समजा आपण सॉलिड सबस्टन्सचं एक्झाम्पल घेतलं, कॉपर जो आहे तो कॉपरचा कोएफिशियंट ऑफ जो एक्सपान्शन आहे तो 17 आहे. ॲल्युमिनियमचा तुमचा 23.1 आहे, तुम्हाला चार्टमध्ये दिसतोय. आयरन जो आहे त्याचं 11.5 आहे आणि तुमचं जे सिल्वर आहे त्याचं कोएफिशियंट ऑफ एक्सपान्शन आहे 18. ठीक आहे, हे आपण बघितलं सॉलिड सबस्टन्सेस. आता आपण बघूया तुमचं जे लिक्विड आहे, म्हणजे तुमचं अल्कोहोल घेतलं, अल्कोहोलचा जो कोएफिशियंट ऑफ एक्सपान्शन जे आहे ते 1.0 आहे. त्यानंतर तुमचं जे वॉटर आहे त्याचा 0.2 आहे. नंतर मर्क्युरीचा 0.2 आहे. जो क्लोरोफॉर्म आहे त्याचा कोएफिशियंट ऑफ एक्सपान्शन किती आहे? 1.3 आहे. त्यानंतर आपण गॅसेसचे जर एक्झाम्पल घेतलं तर हायड्रोजनचा आहे तुमचा 3.66, त्यानंतर हेलियमचा पण सेम आहे, 3.66च आहे. त्यानंतर नायट्रोजनचा 3.67 आहे आणि तुमचं सल्फर डायऑक्साईड आहे त्याचा 3.90 आहे. सो अशा पद्धतीने तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पदार्थांचे कोइफिशियंट म्हणजे गॅसेस आहे, लिक्विड आहे आणि सॉलिड आहे, त्यांचे कोइफिशियंट ऑफ एक्सपान्शन पण इथे दिलेले आहे. सो आता ह्या कोइफिशियंट ऑफ एक्सपान्शनवरती म्हणजे तुम्ही सॉलिडची रॉड आहे त्या रॉडची लेंथ कशी वाढवली याच्यावरती एक एक्झाम्पल दिलेलं आहे ते पुस्तकामध्ये, ते बघूया. लिनियर एक्सपान्शन ऑफ सॉलिडचं एक खूप सिम्पल एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, काय आहे समजून घेऊया. आपण हे एक्झाम्पल रीड केल्यानंतर लगेचच गिवन पण लिहून घेऊया. What will be the increase in length of steel rod of length 0.5 meter? म्हणजे एक रॉड आहे, स्टीलचा रॉड, त्याच्या अगोदरची ओरिजिनल जी लेंथ आहे ती किती दिलेली तुम्हाला? 0.5 मीटर दिलेली आहे. सो आपण इथे L1 लिहून घेऊया, किती दिलेली आहे? 0.5 मीटर. म्हणजे काय आहे, ही त्या रॉडची, हा एक स्टीलचा रॉड आहे, त्याला उष्णता दिल्यानंतर त्याची लांबी वाढणार आहे, म्हणजे लिनियर एक्सपान्शन ऑफ सॉलिड हे समजून घेतो आहोत. हे मी असं डॉट डॉटने दाखवते, हा रॉडची लांबी वाढलेली आहे कधी? त्याला हीट दिल्यानंतर. मग तिची जी ओरिजिनल लेंथ आहे ती L1 आणि ही वाढलेली आहे ती आपण L2 मानणार आहोत. ठीक आहे. सो इनिशियल जी लेंथ आहे ती आपण काय करूया, L1ने दाखवूया. ठीक आहे. When its temperature is increase by 60 degree Celsius, temperature increases म्हणजे तुमचा जो टेम्परेचर डिफरन्स आहे तो डेल्टा टी, तो किती दिलेला आहे? 60 डिग्री सेल्सिअस दिलेला आहे. Okay, change in temperature, delta T म्हणजे change in temperature. The coefficient of linear expansion of steel is, coefficient of linear expansion of steel तुम्हाला काय सांगितलं होतं, काय कोणती व्हॅल्यू असते ती? लॅमडा. लॅमडाची व्हॅल्यू दिलेली आहे ती तुमची 0 पॉईंट किती 0 आहे? 4 0, 1 2 3 अँड 4, 13 ही लॅमडाची व्हॅल्यू दिलेली आहे. आणि तुम्हाला फाइंड काय काय करायचं आहे? What will be the increase in length, L2ची value तुम्हाला इथे फाइंड करायला लावलेली आहे. एवढं सोपं उदाहरण तुम्हाला इथे दिलेलं आहे. मग L2ची व्हॅल्यू कशी फाइंड करणार आहोत? व्हेरी सिम्पल, या तिघांचं मल्टिप्लाय करणार आहोत. L2 is equal to L1 into delta T into lambda. यांचं काय करणार आहे? फक्त मल्टिप्लिकेशन करणार आहोत तिघांचं.
So L2 is equal to L1 किती आहे तुमचं 0.5, डेल्टा टी किती आहे 60 डिग्री आणि तुमचं लॅमडाची व्हॅल्यू आहे 0.40 हे आणि 13. आता करूया आपण याचं मल्टिप्लिकेशन. आता हे मल्टिप्लिकेशन करणं सोपं आहे, मग आपण डायरेक्ट पॉईंट घेऊन पण करू शकतो, विदाऊट पॉईंट पण करू शकतो. ठीक आहे, कशा पद्धतीने 0.5चं 5/10 घेऊ शकतो इंटू 60, किंवा इथे 13 घेऊन त्याच्यावरती 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 अशा पद्धतीने 6 0 पण घेऊ शकतो. मग इथे तुमचा हा 0 0 कट झालेला आहे. त्याच्यानंतर मग आपण या सगळ्यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर किती येणार आहे, 6 5 जा 6 पंचे 30, 30 गुणिले 13, 30 इंटू 13 करणार आहोत. सो 13 0 जा 13, 13 3 जा 39, 390 यांचं मल्टिप्लिकेशन तिघांचं किती आलं 390 आलेलं आहे. आणि त्याच्या खाली आपण किती हे 1 2 3 4 5 आणि 6 0 दिले, यातला एक 0 कट झालेला आहे. मग एवढे पॉईंट्स आपल्याला डिव्हायडेड बाय म्हणजे 0 पॉईंट समथिंग आपल्याला द्यावं लागणार आहे. किती 1 2 3 4 5, 5 घरानंतर पॉईंट द्यावा लागणार आहे. मग आपण इथे 39 लिहून घेतला, 1 2 3 4 and 5. So what is your answer? L2 change in length is equal to 0.00039. एवढं सोपं एक्झाम्पल आहे की त्याची वाढलेली, हा जो रॉड आहे त्याची वाढलेली लेंथ किती आहे 0.00039. असा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा, काही समजलं नसेल तर ते पण विचारा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.